नमस्कार, आपल्यासोबत जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याणचे सभापती शिवाजीराजे कांबळे तसेच भारतीय जनता पार्टीचे कोर कमिटीचे सदस्य हरिदास रणदिवे सर तसेच सावता वाघमारे व इतर कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. आज शिवानानांनी आणि रणदिवे सरांनी भारतीय जनता पार्टीच्या सदस्यत्वाचा आणि इतर पदांचा राजीनामा दिलेला आहे. खरं कारण काय आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नाना, आपण का राजीनामा दिलाय?
नमस्कार. प्रथमतः मी भारतीय जनता पार्टीच्या प्राथमिक सदस्याचा व माढा लोकसभा मतदारसंघ कोर कमिटीचा सदस्याचा व सोलापूर जिल्हा भारतीय जनता पार्टी निमंत्रित सदस्याचा या तिन्ही पदाचा मी आज या ठिकाणी राजीनामा देत आहे. वास्तविक पाहता गेल्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून या राज्यातील, देशातील शेतकऱ्याची प्रचंड प्रमाणात पिळवणूक होते. शेतकऱ्याच्या विरोधी हे सरकार, मग कांद्याचा प्रश्न असेल, दुधाचा प्रश्न असेल, ह्या सगळ्या प्रश्नाच्या संदर्भात या सरकारने ठोस अशा पद्धतीची कुठलेही पावले उचललेली नाहीत आणि त्यामुळं या तिन्ही पदाचा मी राजीनामा देत आहे, तो पक्षाने स्वीकारावा.
ऐन लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस आपण राजीनामा दिलेला आहे, नेमकं दुसरं कारण काय असू शकतं का?
दुसरं कुठलंही कारण नाही, परंतु शेतकऱ्याच्या विरोधात असणारी शासनाची धोरणं हे निश्चितपणे या राज्यातील शेतकऱ्याला परवडणार नाहीत आणि त्यामुळे शेतकरी देशोधडीला लागलेला आहे आणि त्यामुळं इतर कुठल्याही प्रकारचा अडचणी न सांगता या पक्षाचा जो भारतीय जनता पार्टीचा उमेदवार या ठिकाणी लादलेला आहे तो उमेदवार निश्चितपणे रणजितसिंह नाईक निंबाळकर याचा दारुण पराभव करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सगळी मंडळी राजीनामा देऊन कामाला लागलेला आहे.
रणदिवे सर आपल्यासोबत आहेत. सर, आपणही राजीनामा दिलेला आहे, नेमकं कारण काय?
नमस्कार, मी भारतीय जनता पार्टीच्या प्राथमिक सदस्यत्वाचा आज राजीनामा माननीय जिल्हाध्यक्षांकडे पाठवलेला आहे. मी या भारतीय जनता पार्टीमध्ये मन ओतून तन मन धनानं काम केलेलं आहे, पण मला अनुभव असा आला की सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये गटबाजी आहे आणि ह्या गटबाजीला खरोखर मी वैतागलेलो आहे. जो काम करतोय तो मागे राहतोय आणि काम न करणारा पुढं पुढं करणाऱ्याला पदं दिली जातात. हे भारतीय जनता पार्टीमध्ये जे घडतंय ते मला अजिबात मान्य नाही. त्यामुळं मी ह्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदातून आणि जबाबदारीतून स्वतःला मुक्त करावं अशा प्रकारची विनंती माननीय जिल्हाध्यक्षांना लेखी पत्र करून केलेलं आहे आणि मी भारतीय जनता पार्टीचा आज राजीनामा दिलेला आहे.